AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्रातील मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून पाचवीपर्यंत हिंदी सक्तीने शिकवण्याचा निर्णय म्हणजे मराठी भाषा, संस्कृती आणि स्वाभिमानावर आघात आहे, असा आरोप मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने केलाय. हिंदीसह सर्व भाषांचा आम्हाला आदर आहे, पण महाराष्ट्रात मराठीशिवाय कोणतीही भाषा सक्तीने लादणे अयोग्य आहे, असे सांगून माकपने हा निर्णय तातडीने मागे घेण्याची मागणी केली आहे. हिंदी सक्ती म्हणजे भाजपचा मतदान केंद्री आणि विभाजनवादी अजेंडा असून विविधतेत एकता या तत्वाला विरोध करणारा प्रकार आहे, असे राज्य सचिव डॉ. अजित नवले यांनी स्पष्ट केलंय. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा बोजा वाढणार असून शिक्षणशास्त्राच्या दृष्टीनेही तो अशास्त्रीय असल्याचे माकपने नमूद केलं. सरकारने निर्णय मागे न घेतल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही पक्षाने दिला आहे.
मराठी शाळांमध्ये हिंदी सक्तीचे करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने जाहीर केला आहे. सरकारच्या ह्या निर्णयाचा अत्यंत विपरीत आणि वाईट परिणाम कोवळ्या मनांवर आणि बुद्धीची वाढ सीमित असणाऱ्या विद्यार्थ्यांवर होणार आहेच. शिवाय या निर्णयामुळे मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी परंपरा आणि मराठी माणसावर सुद्धा एक जबरदस्त प्रहार करण्याचा सुद्धा प्रयत्न भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसनी केलेला आहे. भाजप आणि आर एस एसला या देशामध्ये एक देश एक भाषा धोरण राबवून भाषांमधील, संस्कृतींमधील जे वैविध्य आहे ते एक प्रकारे नष्ट करून एकारलेपणा आणायचा आहे. त्यांचा हा अजेंडा रेटण्याचा प्रयत्न म्हणूनच हिंदी सक्तीची करण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या भाजप सरकारने घेतलेला आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सरकारच्या या निर्णयाचा आम्ही धिक्कार करतो आहोत. मराठी भाषा, मराठी संस्कृती या महाराष्ट्रामध्ये वाढली पाहिजे, आणखीन भरली पाहिजे, हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा दृष्टिकोन आहे. जनतेच्या भावना आणि एकंदरीतच राजकारण समजून घेत भारतीय जनता पक्ष आणि सरकारने त्यांचा हा निर्णय मागे घ्यावा आणि हिंदी सक्तीच्या करण्याच्या निर्णयाचा तातडीने पुनर्विचार करून आपला हा निर्णय आम्ही मागे घेतो आहोत असं त्यांनी जाहीर करावं. त्यांनी ते केलं नाही तर संघर्षाच्या मार्गाने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष गेल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.